प्रामाणिक कष्टाच्या मागे यश धावत येत असतं. येणार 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 जाहिरात कधी येणार म्हणत ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केला नाही त्यांच्यासाठी ही बॅड न्यूज असू शकते. पण ज्यांनी वर्षभर स्वतःहून अभ्यास केला, जाहिरात कधी येऊ द्या मी तयार असेन या आयुष्यानं ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केला त्या प्रत्येक इलेक्ट्रिकलच्या, I T आयच्या, इलेक्ट्रिशियन आणि वायरमनच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. आज mahadiscom ने जी जाहिरात टाकली पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागांची ऐतिहासिक भरती mahadiscom आज या ठिकाणी घेणार आहे. आपण आजच जाहिरात आलेली, आज एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. मित्रांनो, ह्या सरत्या वर्षाला निरोप देताना आपल्यासाठी एक गुड न्यूज घेऊन आलेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये आपल्या महावितरणमध्ये नोकरी करण्याची सुवर्ण संधी घेऊन हा दिवस आपल्यासाठी आलेला आहे. मित्रांनो, जाहिरात फॉर्म भरायचा अजून सुरू झालेला नाही, आज फक्त जाहिरात आलेली आहे. आपण या व्हिडिओमधून संपूर्णपणे जाणून घेऊया की जाहिरात नेमकं काय, जागा किती असणार आहेत, प्रवर्गानुसार कॅटेगरीनुसार जागा किती असणार आहेत, अभ्यासक्रम काय असणार आहे, एक्झाम पॅटर्न काय असणार आहे, परीक्षा दिनांक काय असणार आहे, हे सगळं आपण या ठिकाणी जाणून घेऊया. ते टेंटेटिव्ह डेट असणार आहे ते आपण ते पण बघून घेऊया. मित्रांनो, यासाठी इलिजिबल मुलं असणार इलेक्ट्रिशियन आणि वायरमन, वीज तंत्री आणि तारतंत्री, ज्यांनी डोळ्यात तेल घालून गेले वर्षभर अभ्यास केला त्या प्रत्येक मुलासाठी ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. कारण तीच पोरं पाच हजार ज्या जागा आहेत पाच हजार तीनशे सत्तेचाळीस त्यामध्ये प्रत्येक सिलेक्शन होणारं पोरग हे मागच्या अनेक दिवसापासून वर्षभरापासून अभ्यास करणार असलं पाहिजे. आमच्या अकॅडमीशी जोडली गेलेली बरेचसे विद्यार्थी यामध्ये तुम्हाला सिलेक्शन नंतर दिसणार आहेत. आपण जाणून घेऊया ही जाहिरात नेमकी काय. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित म्हणजे ही डिस्कॉम आहे. mseb मधून तीन ज्या कंपनी वेगवेगळ्या झाल्या, mahadiscom, महाजनको, महाट्रान्सको. मागच्या काही काळामध्ये महाट्रान्सकोने दोन वेळा जाहिरात काढली, महाजनकोने काढली, त्यात मेकॅनिकल होतं, इलेक्ट्रिकल होतं, इन्स्ट्रुमेंटेशन होतं. ट्रान्सकोने दोन वेळा काढली आणि डिस्कॉमची जी बहुप्रतीक्षित जाहिरात होती I T आयच्या विद्यार्थ्यांसाठी ती आता आलेली आहे. मित्रांनो, त्यामध्ये असणार ही जाहिरात कशी आहे, तर ही जाहिरात असणार तीन वर्षासाठी कंत्राटी कालावधी. तर या कंत्राटी म्हणजे कसं असतं मित्रांनो, जवळजवळ पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के मुलं ही परमनंटच होणार आहेत. कंत्राटी म्हणून अभ्यास सोडून देऊ नका, किंवा मागच्या एक्झाम मध्ये तुम्हाला माहितीच असेल कंत्राटी म्हणजे तीन वर्षांनंतर तुम्ही जाऊन परमनंट होणार आहे. तुम्ही जर जेन्युइनली काम करणार असाल तर तुमच्यासाठी ही अतिशय सुवर्ण संधी आपण म्हणूया. मित्रांनो, या ऍड मध्ये पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागा आहेत, त्यामध्ये ओपनसाठी दोनशे दोन हजार एक्क्याऐंशी जागा आहेत, आर्थिक दुर्बल घटकांसाठी पाचशे जागा आहेत, इतर मागासवर्गीयांसाठी आठशे पंच्याण्णव जागा आहेत, या विमाप्रसाठी एकशे आठ जागा आहेत, एकशे आठ, एकशे शहाण्णव, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास, चारशे एकोणीस, सहाशे त्र्याहत्तर. अतिशय मोठ्या प्रमाणातली एक मोठी भरती या ठिकाणी आली. प्रत्येकाने ही पीडीएफ आपण डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाकतो, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावरती पीडीएफ टाकतोय. फक्त तुम्ही हे बघून घ्या. सर्वसाधारण महिला, प्रत्येकासाठी खेळाडू कुणी असेल, माजी सैनिक असेल, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, शिकाऊ उमेदवार असेल, दिव्यांग उमेदवार असेल, या सगळ्यांसाठी किती किती कॅटेगरी वाईज सब कॅटेगरी जागा आहेत त्या तुम्ही इथे बघून घ्या. पण मी फक्त मोठा तुम्हाला नंबर सांगतो पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागांचा. त्यानंतर आपण बघू शैक्षणिक अर्हता काय असणार आहे. शैक्षणिक अर्हता ज्या पीडीएफ मध्ये जी पीडीएफ ऑफिशियली वेबसाईटवर आली त्यामध्ये शैक्षणिक अर्हता त्यांनी सांगितलेले महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचं टेन प्लस टू म्हणजे बारावी तुमचे असणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुमचं इलेक्ट्रिकल मध्ये I T I वीजतंत्री आणि तारतंत्री म्हणजे तुमचं इलेक्ट्रिशियनचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे किंवा तुमचा दोन वर्षाचा महाराष्ट्राचा दोन वर्षाचा पदविका म्हणजे डिप्लोमाचा इलेक्ट्रिशियन आणि वायरमनचा दोन वर्षाचा डिप्लोमाचा कोर्स असणं गरजेचं आहे. मित्रांनो वयोमर्यादा एज लिमिट आज जाहिरात येण्याचं कारण काय होतं की एकतीस डिसेंबर पर्यंत गव्हर्नमेंटनं कोरोनानंतर जो जी आर काढला होता की ज्यांचं वय संपतंय त्यांच्यासाठी दोन वर्ष एक्सटेन्शन दिलं होतं, तर एक्सटेन्शन दिलेली डेट आज संपणार आहे, एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत तो चालणार होता जी आर, तर तो संपणार होते म्हणून त्यांनी काल एम एस सी तुम्ही पाहिले असेल, एम एस सी पण ऍड होऊन गेली, म्हणजे गॅजेटेड पोस्ट जे आहेत महा एम पी एस सी घेते तर त्याची पण जाहिरात येऊन गेली. आता ही mahadiscom ची जाहिरात आली. यामध्ये तुम्ही बघा अठरा ते सत्तावीस हे वयोमर्यादा असणार आहे. त्यामध्ये ईडब्ल्यू एस असो किंवा तुमचं ओबीसी असो त्यासाठी पाच वर्षाची शिथिलता आहे आणि बाकीच्यांसाठी दिलेलं आहे त्यांनी दिव्यांगांसाठी, माजी सैनिकांसाठी पंचेचाळीस पर्यंत एज लिमिट दिलेलं आहे. त्यानंतर आपण बघूया मित्रांनो वयोमर्यादा ही तुमचे एस एस सीचं म्हणजे जे दहावीचं सर्टिफिकेट असणार आहे त्यावर जे तुमचे बजेट असणार आहे त्यावरून ते काउंट होणार आहे. नंतर आपण बघूया वेतन. तर वेतन पहिल्या वर्षी तुम्हाला पंधरा हजार मिळणार आहे, दुसऱ्या वर्षी सोळा हजार आणि तिसऱ्या वर्षी सतरा हजार मिळणार आहे. आता तुमचं ज्यावेळेस तीन वर्षानंतर कंत्राटीवरून तुम्ही ज्यावेळेस परमनंटला जाल त्यावेळेस तुम्हाला टेक्निशियन म्हणजे तंत्रज्ञ म्हणून पोस्ट असणार आहे, तर त्याचं पेमेंट असणार आहे तुमचं पंचवीस हजार आठशे ते पन्नास हजार आठशे पस्तीस या पे स्केलमध्ये असणार आहे. त्यानंतर आपण बघूया मित्रांनो, काय मुलांना शंका आहेत की बाबा आम्ही परमनंट आहे का की कंत्राटी नेमकं काय, तर देशकरी सर गेले वीस वर्ष इलेक्ट्रिकलच्या मुलांसाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलांसाठी गाईड करत आलेले आहेत. तर त्यांनी त्यांच्यासाठी तुम्हाला ज्या काही शंका असतील त्या तुम्ही सरांना या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता. हा गिरीश सरांचा नंबर आहे, सर पण बघतात. या नंबरला तुम्ही ज्या पण शंका असतील तयारी कशी करावी ते तुम्ही विचारू शकता. व्हॉट्सअपवर तुम्हाला वैयक्तिक मार्गदर्शन सर करतील, सर कॉलवरही तुमच्याशी बोलतील. तर हा नंबर तुमच्यासाठी नोट करून ठेवा, आत्ताच सरांना एक मेसेज करून ठेवा. नंतर महत्वाच्या तारखा, तुम्ही म्हणाल की जाहिरात फॉर्म भराय कधी चालू होणार आहे किंवा तुमचं एक्झाम कधी होणार आहे, तर तिथं दिलेलं आहे त्यांनी त्या पीडीएफ मध्ये की लिंक तुमची संकेतस्थळावर जानेवारीमध्ये फॉर्म भराय तुमचे स्टार्ट होऊन जातील, मार्चमध्ये तुमचे एक्झाम होण्याचे मॅक्सिमम चान्सेस आहेत. नंतर परीक्षा पद्धती म्हणजे एक्झाम पॅटर्न काय असणार आहे, तुम्ही मागच्या वर्षभरामध्ये अभ्यास केलेलाच असेल, हा तुमचा प्रोफेशनल नॉलेज म्हणजे तुम्ही I T I मध्ये इलेक्ट्रिशियन असा किंवा वायरमन असा जे शिकला ते तुमचं पन्नास क्वेश्चन असणार आहेत एकशे दहा मार्कांना. नंतर तुमचं जनरल ॲप्टिट्यूड मध्ये त्यामध्ये रिझनिंग असणार आहे चाळीस क्वेश्चन वीस मार्कांना, ॲप्टिट्यूड असणार आहे वीस क्वेश्चन दहा मार्कांना आणि मराठी असणार आहे तुमचं वीस क्वेश्चन दहा मार्कांना. म्हणजे टोटल तुमचे क्वेश्चन असणार आहेत एकशे तीस आणि तुमचे गुण असणार आहेत एकशे पन्नास. तुमचा दोन तासांचा वेळ यासाठी तुम्हाला भेटणार आहे. निगेटिव्ह मार्किंग तुम्ही विचाराल तर वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग असणार आहे झिरो पॉईंट पंचवीस. आणि जी लोक ज्या विद्यार्थ्यांनी आउटसोर्सिंगने इथं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम केलंय त्यांच्यासाठी दहा मार्क यांनी ठेवलेले आहेत. तर त्यामध्ये दरवर्षी जेवढे वर्ष तुम्ही काम केले प्रत्येक वर्षासाठी तुम्हाला दोन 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 मार्क मिळणार आहेत. पाच वर्षाकरता तुम्हाला मॅक्सिमम दहा मार्क तुम्हाला मिळणार आहेत. ते कसे ऍड होणार तेही तुम्हाला सांगतो. परत हे एकशे दीडशे मार्कांचे नव्वद होतात, नव्वद मध्ये कन्वर्ट केले जातात, प्लस हे दहा ऍड केले जातात, असा शंभर मार्कांचा तुमचा फायनल कट ऑफ लागतो.
हा I am P note मध्ये तेच दिलेलं आहे. दीडशे मार्क जे तुमचे मागचे झाले त्याचे नव्वद मध्ये कन्वर्ट होतं. त्या नव्वदचं नव्वद मध्ये तुमचे जे एक्सपिरियन्स वाल्या कामगारांचे दहा मार्क असतात, दहा पैकी जेवढे पण असतील, दोन एक वर्ष केलं असेल तर दोन मार्क असतील, दोन वर्ष केलं असेल तर चार मार्क असतील, ते ऍड करून आपण हे शंभर पैकी कट ऑफ लावतो आणि त्यातून त्यांचं त्यांचं सिलेक्शन होऊन जातं. अर्ज तुम्ही ऍप्लिकेशन कशावरती करायचे तर ऑफिशियल वेबसाईट त्यांचे W W W dot mahadiscom dot in ह्या वेबसाईटवरती तुम्हाला ऍप्लिकेशन करायचं आहे. ऍप्लिकेशन करण्याआधी आजच, म्हणजे अर्ज अजून सुरू सुरू झालेलेच नाहीत तरी सुद्धा तुमच्याकडे एक गोष्ट तुम्ही तयार ठेवा, तुमच्याकडे असणारा एक मोबाईल नंबर आणि एक जीमेल ज्याच्यावरती तुम्हाला ओटीपी येईल किंवा जे पण कम्युनिकेशन तुमचं आणि यांचं होईल ते सगळं तुम्हाला त्या मेलवरती आणि त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती होणार आहे. त्यामुळे ते तुमचं आत्ताच नवीन तयार करून ठेवा किंवा जुना चांगला असेल, सगळा आयडी माहिती असेल, पासवर्ड माहिती असेल ते तुमच्याजवळ रेडी ठेवा. त्यानंतर परीक्षा शुल्क सगळ्यांसाठी दोनशे पन्नास प्लस जीएसटी असणार आहे आणि ईडब्ल्यूएस असो किंवा कोणतेही ओबीसी असो, बाकी सगळे एस सी एस टी सगळ्यांसाठी एकशे पंचवीस परीक्षा शुल्क असणार, प्लस जीएसटी असणार आहे. म्हणजे बरेचसे विद्यार्थी आमच्याकडे मागच्या वर्षभरापासून तयारी करतायत, पण ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही अभ्यास सुरू केलेला नाही त्यांच्यासाठी अतिशय उत्कृष्ट अशी ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आपण चोवीसशे नव्याण्णव फक्त साठ टक्के ऑफ देऊन, म्हणजे आपली सहा हजारची बॅच फक्त चोवीसशे नव्याण्णव रुपयाला विद्यार्थ्यांसाठी देतोय. त्यामध्ये सगळा टेक्निकल विषय शिकवले जातील, नॉन टेक्निकलमध्ये ॲप्टी, रिझनिंग आणि तुमचं मराठी शिकवलं जाईल. टेस्ट सिरीज मोफत असणार आहे मित्रांनो. एक परफेक्ट बॅच आहे आणि एक्सपिरियन्स, देशकरी सरांना वीस वर्षांचा अनुभव आहे या क्षेत्रामध्ये. विद्यार्थ्यांना इलेक्ट्रिकलच्या गेल्या वीस वर्षापासून सर मार्गदर्शन करता आले. युनिव्हर्सिटीचे पुस्तक सरांनी लिहिले आहेत. खूप अनुभवी शिक्षक, महाराष्ट्रातला मला वाटतं सर्वात अनुभवी शिक्षक इलेक्ट्रिकल कोणता असेल ते प्रमोद देशकरी सर आहेत. त्यांच्याकडून तुम्हाला शिकवलं जाणार आहे. जे ॲप्टिट्यूड रिझनिंग असणार आहे ते आयबीपीएस पॅटर्ननुसार तुम्हाला शिकवलं जाईल. बोर्डवर जे सर शिकवणार आहेत, कसं होतं मित्रांनो, एखादा विषय तुम्हाला शिकवला तो चाळीस पन्नास तासांचा असेल आणि तो रिवाईज करायला तुम्ही गेला तर परत तुम्हाला तेवढं बघणं शक्य नसतं. त्यासाठी आम्ही काय करतो, ज्या बोर्डवरच्या पीडीएफ आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड करू, ते तुम्हाला रिवाईज करताना अतिशय कमी वेळेमध्ये तुमचं ते रिव्हिजन होऊन जाणार आहे. त्यानंतर ही शिकवणी असणारी जी मराठी आणि इंग्रजी, बऱ्याचशा मुलांचा I T I कोणाचं मराठीत असतं, कोणाचं इंग्लिशमध्ये असतं, तर सगळ्यांचा मेळ घालून एक परफेक्ट ऑप्टिमम कोर्स आपण बनवलेला आहे. त्यानंतर मित्रांनो इन्फिनिटी अकॅडमीचं ऑफिशियल ॲप ज्याला पन्नास हजार प्लस डाउनलोड आहे, तेच ॲप डाउनलोड करा. ते तुम्हाला इन्फिनिटी प्लेन infinityacademy या नावाने तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल. ते डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला हा कोर्स दिसेल किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक भेटेल आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर भेटेल, तुम्हाला ह्या ॲपची लिंकही भेटून जाईल. त्यानंतर देशकर सरांना तुम्ही कधीही मेसेज करू शकता, हा गिरीश सरांचा पण नंबर आहे, त्यामुळे तुम्ही एनी टाइम तुमचा जो पण डाऊट असेल तो तुम्ही विचारू शकता. मित्रांनो ही संधी खूप मोठी खूप मोठी अशी सुवर्ण संधी आलेली आहे. तुम्ही आत्तापासून तयारीला लागा. थर्टी फर्स्ट आहे सेलिब्रेशन, ठीक आहे, आज रात्रीपर्यंत सेलिब्रेशन करा, पण उद्या सकाळपासून जो विद्यार्थी अभ्यासाला लागेल सिलेक्शन त्याचंच आहे. धन्यवाद.